इकडं ब- वाई पाचगणीला जायचं म्हटलं तरी तसंच. पण हा पूल सर सरकार निवडून आल्यावरच पूल अं, बांधायचा का का माणसं मेल्यावर पूल बांधायचा? दुसरी कुठे जागा आहे का कुठे जायला माणसाला? म्हणजे वाहन जायला जागाच नाही कुठं आहे का? हा? आणि महत्वाचं आहे, सरकारने आता पंधराशे रुपये बायकांना दिले होते, बायका बांगला पण आता लाडकी बहीण योजना कशाला हो? महाराष्ट्र काय काढलाय ह्या सरकारने? खरं वस्तू तिथे हा.
आता आपण आलो आहोत वाई पंढरपूर या राज्य महामार्गावरती आणि तसे पाहिले तर उत्तर कोरेगाव तालुक्यातील हा वसनेच्या नदीवर बांधला जा वसनेच्या नदीवर असणारा हा इंग्रजकालीन पूल आणि या पुलाची अवस्था आपण पाहत आहात किती मोठ्या प्रमाणात भीषण आहे. काही दिवसांपूर्वी संबंधित बांधकाम खात्यानं सांगण्यात आलं की टेंडर काढले, परंतु गेले वर्ष दीड वर्ष झालं तरी अशाच त्यांच्या अनाबाता दिसून येत आहेत. आपल्याबरोबर स्थानिक काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीने या पुलाची डागडुजी झालेली दिसून येत आहे, तसेच पडझड मोठ्या प्रमाणात या पुलाची झालेली आहे. अं, आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत, काय मत व्यक्त करतायत ते सांगतील. काय काका सांगाल, गेले कित्येक वर्ष झाले या पुलाच्या अनाबाता होत आहेत की पुलाचं काम होईल, फंड पडलाय, निधी येतोय, काय थोडक्यात सांगाल याबाबत?
नाही, आता हे बरेच वर्ष झाले आम्ही बघतोय आणि आता या पुलाला एवढ्या बॅगा पडल्या, तो कधीही पडू शकतो, मग मोठा अपघात होऊ शकतो. तर याचं लवकरात लवकर काम करावं अशी आमची ग्रामस्थांची तर इच्छा व्यक्त व्यक्त करतो मी. आणि बरं.
अं, तुम्ही तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीनं या पुलाचं प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात पडझड दिसून येते, अं, सा- साईडचे कटडे पडलेत, इंग्रजकालीन पूल केव्हाही पडू शकतो, नागरिकांच्या जीविताशी स- सरकार खेळते का, काय सांगाल?
बरोबर आहे, खेळतेच ते सरकार. त्यांनी केलं पाहिजे हे काम पटपट. रस्ता लवकर झाला पाहिजे हा पूल, कारण आता कटडे पडलेले दिसतात, भेगा पडल्यात, काय तेव्हा बी ढासळू शकतो हा पूल. हा.
काका, तुम्ही काय सांगाल की ज्याप्रमाणे काही वर्षांपूर्वी सावित्री नदीचा पूल गेला आणि त्यामध्ये एस टी गेली, सरकारचं स्ट्रक्चर ऑडिट जे पुलाचं करण्यासाठी करा करायला लागतं तसं या पुलाचं स्ट्रक्चर ऑडिट सरकारकडून झालं का? आणि त्याच माध्यमातून आपण याच पुलावरून सारखं ये जा करत असता पूलही थोड्या प्रमाणात असा डिवायडेड झालेला दिसतोय आणि कटाडे असे रेललेले दिसतात, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
नाही, हे काय ह्याचं काम अं, तीन महिन्यात करणार होती, पण त्यांनी ती अजूनपर्यंत काय नुसती नारळ पडला, त्याचं पूजन बिजन केलं, पण अं, अजून काय काम केलं नाही. हे इंग्रजांच्या काळातला पूल या जवळजवळ याला आता चार पिढ्या झाली असतील.
चार पिढ्या झाल्या त्यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल, रोज या पुलावरनं जा जा ये करता कामाला, त्यासाठी काय सांगाल?
जाय करतोच ना आपण, ते प- अगदी जीवितहानी होण्यासारखी काम अगदी ह्याच्यात आले, दम गायला आले, सगळे घट्ट पडले तर.
सगळं पट्ट पडल्यात. अजूनही काय सांगाल की या सावित्री नदीचा पूल जसा वाहून गेला अचानकपणे आणि या पुलावरती असणारी लोक वाहून गेली, त्रेपन्न लोक त्यावेळेस मरण पावली होती, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
नाही, यावेळी मोठा ॲक्सिडेंट तर घडू शकतोच. आणि इंग्रजांनी त्या ग्रामपंचायतीला, वाघोली ग्रामपंचायतीला एक म्हणजे शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून लेटर पाठवलेलं आहे की लवकरात लवकर हा पूल रिपेअरिंग करावा किंवा नवं पुलाचं काही बांधकाम करावं, ही आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. तर लवकरात लवकर करावं, नाही तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याची जबाबदारी कोण घेणार?
जर फाटक बंद झालं की जड वाहनं इथून जाते, त्यामुळे जड वाहनं गेली की पूल हलतो काय. आणि विशेष म्हणजे कसं आहे, रस्त्याची इतकी बिकट बिकट अवस्था आहे. तिकडे आसनला जायचं म्हटलं तरी तसंच, तिकडं वाई पाचगणीला जायचं म्हटलं तरी तसंच. पण हा पूल सर सरकार निवडून आल्यावर पूल बांधायचा का का माणसं मेल्यावर पूल बांधायचा? दुसरी कुठे जागा आहे का कुठे जायला माणसांना, म्हणजे वाहने जायला जागाच नाही आहे का? हा, आणि महत्वाचं आहे, सरकारने आता पंधराशे रुपये बायकांना दिले होते, बायका बांगला पण ना त्या लाडकी बहीण योजना कशाला हो? महाराष्ट्र काय काढला यांनी या सरकारने? खरं वस्तू तिथे हा.
वसनीच्या नदीवरती बांधला जाणारा हा बांधला गेलेला हा पूल काही वर्षापूर्वी तसं ह्यांचं म्हणणं होतं की पत्रही आलं, परंतु त्याबद्दल सरकार किती मोठी सरकारची अनास्था दिसून येते ते पाहू शकत असाल. या पुलाला भेगा पडलेला दिसून येत आहेत, कटाडे पडलेत, त्याचप्रमाणे कटाडे रेललेलेही दिसून येतात आणि याच माध्यमातून या पुलावरती प्रचंड प्रमाणात वाहतूक असते आणि तसं पाहिलं तर वाईला महाबळेश्वर पाचगणीला जाण्यासाठी हा पूल प्रामुख्याने वसनेच्या नदीवरचा पूल मानला जातो. हा आहे वाघोली या गावात. या गावाचं प्रतिनिधित्व माननीय विधान परिषदेचे सभापती, माजी सभापती शंकरराव जगताप यांनी या गावातच, त्यांचंच गावात वास्तव्य होतं आणि शंकरराव जगताप अण्णा यांनी सातारा जिल्ह्यात रस्त्याचं जाळं पेरलं, परंतु हा पूल त्यांच्या हयातीनंतर अजूनही लोकप्रतिनिधींना करता येत नाही. ही मोठी अनास्थेची आणि मोठी खंत व्यक्त केली जात आहे. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज चाकडे, वाघोली.